निर्धार विकासाचा, अखंड जनसेवेचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026, पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 ड नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार श्री जोगिंदर पाल सिंग तुरा यांची निशाणी आहे बॅट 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 बॅट. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी जोगिंदर पाल सिंग तुरा प्रभाग क्रमांक 2 ड मधून अपक्ष उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवित आहे. प्रभागातील समस्या मी केवळ पाहिल्या नाहीत, तर त्या जवळून अनुभवल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रस्ते, पाणी, शिक्षण आणि आरोग्यासाठी मी सातत्याने काम करत आलो आहे. मी कोणत्याही पक्षाच्या चौकटीत अडकलेला नसल्याने माझा एकमेव अजेंडा फक्त प्रभागाचा विकास हाच आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, माझा संकल्प हा विकसित आणि आदर्श प्रभाग करणे हा आहे. प्रभाग खड्डेमुक्त करणे, ट्रॅफिक जाम समस्या दूर करणे, नवीन रस्ते, फुटपाथ उभारणे, नियमित व स्वच्छ पाणीपुरवठा सुनिश्चित करणे आणि शहर स्वच्छ कचरामुक्त बनविणे, सरकारी आरोग्य सुविधा अधिक सक्षम करणे आणि महापालिकेच्या शाळेतील शिक्षणाचा दर्जा उंचावणे, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबविणे, महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरक्षा वाढविणे, उद्याने सुधारणे व महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे, कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून बेरोजगारी कमी करून स्थानिक रोजगाराच्या संधी निर्माण करणे. यासाठी तुमचा विश्वास हीच माझी ताकद आहे. आपल्या प्रभागाला एक नवी ओळख देण्यासाठी मला साथ द्या. चला सर्व मिळून प्रभाग क्रमांक 2 ड ला एक आदर्श, सुरक्षित आणि विकसित प्रभाग बनवूया.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
माझा संकल्प शहराला फक्त मोठं नाही तर उत्तम बनवणे आहे आणि माझा संकल्प म्हणजे आश्वासन नव्हे, जबाबदारी आहे शहराच्या विकासाची, स्वच्छतेची आणि सुरक्षिततेची. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त अपक्ष उमेदवार श्री जोगिंदर पाल सिंग तुरा यांना. मतदार बंधू आणि भगिनींनो, माझा प्रवास हा पदांचा नाही तर जनसेवेचा, कष्टाचा आणि सातत्यपूर्ण कामांचा आहे. म्हणून जमिनीवर राहून जनतेसाठी काम करा हा संस्कारच माझा पाया आहे. प्रभाग क्रमांक 2 ड च्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असलेले नेतृत्व म्हणजे श्री जोगिंदर पाल सिंग तुरा. म्हणून विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू.
अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, प्रभाग क्रमांक 2 ड नगरसेवक पदाचे अधिकृत अपक्ष उमेदवार श्री जोगिंदर पाल सिंग तुरा यांच्या अनुक्रमांक 11 बॅट या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी सक्षम नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.